क्षणभर मी थांबलो याचं कारण लाईट गेले म्हणून थांबलो. आता पुन्हा त्या पॉईंटपासून सुरुवात करतो. मी सुषमा अंधारेंनी कसं उत्तर दिलं ते सांगितलं, परंतु एवढंच नव्हे तर sanjayraut म्हणाले की नीलमताई या लक्षवेधीसाठी अमुक तमुक म्हणजे विधानसभेमध्ये कामकाजामध्ये लक्षवेधी सूचना असेल किंवा अन्य काही कामकाज प्रायोरिटीने घ्यावं म्हणून जर कोणी विनंती केली तर त्यासाठी सुद्धा त्या काही अपेक्षा बाळगत असं त्यांनी केलं. आणि त्यांनी नीलमताई यांच्याबद्दल कठोर शब्द वापरले, खाल्ल्या मिठाला जागणारे नाहीत, म्हणजे नमक हराम शब्द वापरला, निर्लज्ज असा शब्द वापरला. हा sanjay rautांनी वापरलेला आहे. हे सगळं आपण बघितलं असेल. माझा मुद्दा असा आहे की sanjayraut कुठल्या भाषेत बोलले असतील, बोलले हा मुद्दा नाही आहे. कठोर भाषेत बोलले आणि जेव्हा असा बेफाट आरोप कोणी करतं तेव्हा त्याची कठोर प्रतिक्रिया शिवसेनेच्या शैलीमध्येच येणार, ती काही समाजवादी पक्षासारखी अशी येणार नाही. याच भाषेमध्ये बाळासाहेब बोलायचे, याच भाषेमध्ये उद्धवजी बोलतात, याच भाषेत sanjayraut बोलणार आणि अन्य नेतेही बोलणार. तुम्ही बोललात जे त्याचं उत्तर तुम्हाला त्याच भाषेत मिळणार. आणि म्हणून रस्त्यावरती लोकं आले, प्रत्यक्षात स्वतः अनेकांनी आरोप केले त्यांच्यावर की आमच्या नेमणुकांसाठी कसे काय नीलमताई काय मागायच्या, किंवा कोणी सांगितलं की पुण्यामधले जे काही माजी नगरसेवक आहेत ते म्हणायचे की आम्हाला त्यांना मुंबईला जायचं असेल तर शोफर ड्रिव्हन कार, फुकट पेट्रोल, ड्रायव्हर या असं मागायच्या आणि आम्ही ते त्यांना द्यायचो. असे अनेक आरोप करण्यात आलेले आहेत. ही पार्श्वभूमी मी सांगितली. हे आरोप आहेत, प्रत्यारोप आहेत. पण एक सांगतो की महाराष्ट्राच्या राजकारणाची पातळी दिवसेंदिवस खाली होत चालली, खाली जात चालली. लोकांचे प्रश्न कोणते आहेत? नोकऱ्या नाही आहेत, महागाईचा प्रश्न आहे, पेपर सतत फुटत आहेत, लोकांची कामं होत नाही आहेत मंत्रालयामध्ये. ही जी कामं भाववाढ आहे प्रचंड, हे सगळं सोडून आपण वेगळ्याच गोष्टीवरती चर्चा करतोय. आता तुम्हाला सांगतो की sanjayraut यांच्या या टीकेचं समर्थन म्हणजे त्यांनी ज्या प्रकारे नीलमताई बोलल्या ते मूर्खपणाचं आणि चुकीचं होतं असं शरद पवार म्हणाले. शरद पवारांनी नीलमताईंच्या बोलण्याचा निषेध करावा अशी अपेक्षा sanjay rautांची होती, ती त्यांनी पूर्ण केली. आणि sanjayraut हे जे काही बोलले, म्हणजे त्यांनी जी प्रतिटीका केली त्याच्याबद्दल त्याचं समर्थन, म्हणजे ज्या प्रकारे त्यांनी टीका नीलमताईंवरती केली त्याचं समर्थन केलं शरद पवारांनी, हे आपण लक्षात घ्या. आता sanjayraut, सुषमाताई अंधारे वगैरेंनी टीका केली. उद्धवजींनी अत्यंत संयत भाषेमध्ये अत्यंत संयत भाषेमध्ये त्यांच्या सभ्य आणि सुसंस्कृत स्वभावाप्रमाणे त्यांनी सांगितले की गये गुजरे लोकांबद्दल मी बोलत नाही, महिला म्हणून आदर आहेत, पण ठीक आहे, त्यांचं चांगभलं होऊ देत असं ते म्हणाले. म्हणजे उद्धवजींच्या काळामध्ये बाळासाहेब होतेच, पण पक्ष खऱ्या अर्थाने त्यांना अनेक वर्ष उद्धवजी चालवत होते. त्यांनी बाळासाहेबांनी आमदारकी दिली, पण उद्धवजींनी सुद्धा दिली ना, उद्धवजी पक्ष चालवत होते, पण उद्धवजींना काडीचंही श्रेय त्यांच्या आमदारकीचं किंवा त्यांना उपसभापती उद्धवजींनी केलं त्याचं श्रेय न देता नीलमताईंनी फक्त बाळासाहेबांचा उल्लेख करणं हा कृतज्ञपणा नक्कीच आहे. हे EknathShinde यांना आवडेल या पद्धतीने त्या वागलेल्या आहेत. कदाचित त्यांना याच्यानंतर विधान परिषदेचं सभापतीपद हवं असेल किंवा उद्या राज्यसभा, केंद्रात मंत्रिपद काही हवं असेल, माहीत नाही, ती प्रत्येकाची ॲम्बिशन असते. पण त्यासाठी असा आरोप करण्याची गरज नव्हती. जर तुम्ही कॉम्पिटंट, नीलमताई म्हणतात की त्या जर कॉम्पिटंट आहेतच, त्यांच्यात गुण आहेत, सामाजिक क्षेत्रात त्यांचं काम होतं, पण त्याचवेळी त्यांनी चार चार पक्ष बदलले हेही शरद पवारांनी सांगितलं. चार चार पक्ष बदलले, त्याचं काही समर्थन केलं त्यांनी कशाही प्रकारे, तरी उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून उडी मारणं याचा स्पष्ट अर्थ हा संधी साधूपणाच होता. ज्या पक्षाने तुम्हाला इतकं दिलं त्या पक्षाशी अशा प्रकारचं वागणं, विश्वासघात करणं त्यांच्यावर हे चुकीचं होतं. आणि तुम्ही EknathShindeंनी जेव्हा फितुरी केली, पलीकडे गेले, तेव्हा त्यांच्यावर टीका केली होती, त्यांच्या बोलण्यावर टीका केली होती, त्यांच्या कृतीवर टीका केली होती आणि मग तुम्ही पलटी मारलेली आहे. हे भयंकर असे, आणखी याचं समर्थन करता येणार नाही. नीलमताई म्हणाले की मी 30 पुस्तकं लिहिलेली आहेत, चांगली गोष्ट आहे, त्यांनी त्या लिहितात, त्यांचं एक मासिकही होतं, त्या मासिकात मीही लेखन केले 25-30 वर्षापूर्वी असेल, मला आठवत नाही आता. अनेक स्त्रियांच्या अत्याचाराला त्यांनी वाचा फोडलीत, पण हे त्या करू शकले याचं कारण उद्धव ठाकरे त्यांच्या मागे उभे होते. त्या असं म्हणाले की मी दलित अत्याचार, महिला अत्याचार किंवा कुठलाही प्रश्न घेतला तरी बाळासाहेब काही हस्तक्षेप करत नाही, उद्धवजी हस्तक्षेप करत नाही, तर एकच वाक्य त्या म्हणाले की बाळासाहेब किंवा उद्धवजी हस्तक्षेप करत नसत. अरे हे केवढं स्वातंत्र्य दिलं होतं उद्धवजींनी तुम्हाला. चार चार वेळा तुम्ही आमदार झाल्यात, उपसभापती झाल्या, आणखीन काही पदं दिली, एवढं मानाचं स्थान दिलं तुम्हाला, लाईन कुठलीही तुम्ही मांडला, कशीही मांडला, स्वातंत्र्य दिलं. उद्धवजींना तुम्ही एकही तसूबसा त्याचं श्रेय देत नाही.
बाळासाहेबांबद्दल आता गुणगौरव करणं ठीक आहे, कारण बाळासाहेबांचा तुम्ही गुणगौरव केला यामुळे तुम्हाला तुमचं स्थान वाढेल असं तुम्हाला वाटतंय. आणि उद्धवजींकडे आता सत्ता नाही, पद देण्यासारखं काही नाही आहे आणि अशा वेळी सगळेजण दगड चालवत आहेत, मग आपण एक दगड मारायचा, हे नीलमताईंकडनं तर अजिबात अपेक्षित नव्हतं. असं इथलं कोणी बोललं असतं तर ठीक आहे, माझ्या मते त्यांची प्रतिमा खालावली आहे याच्यामुळे आणि उपसभापतीच्या प्रतिष्ठेला सुद्धा हे धरून नाही आहे. आता हे झालं. आता ते संजय शिरसाट त्यांच्यावर आरोप करतायत, मग अंबादास दानवे म्हणणार ना, अरे तुम्ही 70व्या मजल्यावरती टॉवरमध्ये राहता, चार चार दोन दोन चार चार गाड्या आहेत तुमच्याकडे, तुम्हाला काय याच्याबद्दल बोलण्याचा, मातोश्रीबद्दल बोलण्याचा अधिकार आहे, असं अंबादास म्हणाले. एकदा तुम्ही बोललात ना तर बाकीचे जण असं बोलणारच. आता मी तुम्हाला सांगतो की या कार्यक्रमाला, साहित्यिक कार्यक्रमाला किती पुस्तकं लिहिली आहेत त्यापेक्षा तुमची कॉन्ट्रीब्युशन साहित्य क्षेत्रात काय हेही महत्त्वाचं असतं, हे लक्षात घ्या. नरसिंहराव मला वाटतं कराडच्या संमेलनाला त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं. अरे त्यांची केवढा विद्वान माणूस होता, साहित्य क्षेत्रात त्यांची कामगिरी मोठी होती, वाचन लेखन दोन्ही, चिंतन, त्यामुळे त्याचं ते जे संपूर्ण संमेलन त्यांनी जिंकलं ते. असा एखादा राजकारणी साहित्यिक, नेहरू साहित्यिक होते ना, राजकारणी होते पण साहित्यिक होते, पण साहित्य महामंडळ किंवा संयोजन समिती ताब्यात घेणं, ज्या संयोजकांना ताब्यात घेणं एक प्रकारे, त्याचा उपयोग करणं व्यासपीठासारखा, त्याच्यावर आरोप करणं आणि एक नॅरेटिव्ह सेट करणं की मातोश्री अशीच आहे म्हणून. आता जे मर्सिडीज देत आहेत असं म्हणतायत त्यांच्याकडे हा पैसा आला कुठून? हा विचार नीलमताईंनी केला का? आणि तुमच्या ज्या एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये सगळे भजन कीर्तन करणारे लोक जमलेत का? ज्या गोगावलेंच्या संपूर्ण अंगावरती दागदागिने असतात, सोनं नाणं आहे, ते पैसे कुठून आले? मोठमोठ्या टॉवर्समध्ये राहतात, मोठमोठ्या जमिनी आहेत लोकांच्या, या हे पैसे कुठून आले असा प्रश्न विचारावासा वाटला नाही का? हा पक्ष बदलल्यानंतर मग तो आरोप करणार आहेत त्या? हे प्रश्न विचारावेच लागतील. आता तुम्हाला सांगतो की त्या म्हणाल्या की उद्धवजी कोणाला भेटत नव्हते, आम्हालाही भेटत नव्हते, आपण नकोसे झालो असं वाटायला लागलं. पण एकनाथ शिंदेनी तिकडे जाईपर्यंत आणि गेल्यानंतर सुद्धा काही दिवस आपण या पक्षात नकोसे वाटतोय असं काही नीलमताईंनी कुठे नाराजी व्यक्त केलेली नव्हती कुठेही. जेव्हा त्यांना दिसलं की आता याच्या पुढे इथेच भविष्य आहे आपलं, कारण भाजपच्या बरोबर जो पक्ष गेला आहे आणि ताटकळ्याने उद्धवजी बाजूला केले, पण एकनाथ शिंदे त्यांच्याबरोबर जाऊन सगळे सत्तेचा मलिदा त्यांच्याकडे असणार आहे, मग आपण तिकडे जावं. मग निदान त्यांच्याबरोबर पहिल्यांदाच जायचं ना, म्हणजे अगोदर त्यांच्याबरोबर गेले ते अधिक शूरवीर म्हणायला लागतील, म्हणजे सुरतला गेले ते. आता मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळी नीलमताईंनी पक्ष बदलला, शिंदे सेनेत गेल्या आणि त्यानंतर विधानसभेच्या माझ्या आठवणीने नागपूर अधिवेशनामध्ये आदित्य ठाकरे किंवा आणखीन काही लोकांनी तक्रार केली होती की आमचं काही ऐकून घेतलं जात नाही, आम्हाला काही वाव दिला जात नाही कामकाजामध्ये, अशी तक्रार केली होती. म्हणजे हे सगळं जाणीवपूर्वक चालू, म्हणजे हे उपसभापती पदाचा कसा नेमका वापर करायचा हेही नीलमताईंना माहिती असावं आणि जेवढे ते वाव कमी देतील उद्धव ठाकरेंना तेवढं एकनाथ शिंदेना ते आवडेल. आता एकनाथ शिंदे आज तर कुंभमेळ्यात होते, म्हणजे काय सगळी आता पापं धुवून जायला नको, ते कुंभमेळ्यात होते. ते म्हणतील की बाबा मी तिकडे होतो, नीलमताईंनी काय बोललं, मी काल गडबडीत होतो, आज मी कुंभमेळ्यात होतो, मला काही माहीत नाही. पण हे सगळं एकनाथ शिंदेना नीलमताईंनी केलेले आरोप आवडणार आहेत अत्यंत, हे मी तुम्हाला सांगतो. आता एक रामदास कदम नावाचा एक अत्यंत भंपक माणूस आहे, भंपक नेता आहे, यांच्यासारखे बोलणारे वाचाळ वीर, इतके भंपक माणसं महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात होते हेच आश्चर्य. ते म्हणाले की मी मुख्यमंत्री होईन अशी भीती उद्धवजींना वाटत होती, म्हणून त्यांनी माझा मतदारसंघ आयत्या वेळी बदलला. रामदास कदमांना मुख्यमंत्री करावं इतकं काय म्हणतात, इतका अविचार उद्धवजी कधी करतील? कोणाचं डोकं कामातून गेलं असेल तर तो असा विचार करेल. हे मिठाई मातोश्रीवरती द्यावी लागत होती शाखा प्रमुखांच्या वेळी वगैरे. रामदास कदमांना एवढ्या नैतिकतेच्या स्वच्छ व्यवहाराचे काळजी केव्हापासून लागून राहिली? मग मिठाईचा अनुभव कोणाकोणाला आहे का अगोदरच, म्हणून ते इतरांवरती सुद्धा मिठाई खाल्ली असा आरोप करताय. कधी कधी मिठाई खाल्ली, मिठाईमध्ये भेसळ झाली तर विषबाधाही होते.
काही लोक उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून बाहेर गेल्यामुळे त्यांची तिथली जी एक प्रकारे ती पाणी अशुद्ध झालं होतं ते स्वच्छ झालेलं आहे. भले ताकद कमी झाली असेल, पण ज्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसमधले अनेक भ्रष्ट लोक गेले, तसेच अत्यंत भंपक भ्रष्ट किंवा जे ज्यांना अत्यंत खाखा सुटले आहेत असे लोक बाहेर गेले, हे बरं झालेलं आहे. आणि त्यामुळे नीलमताईंनी असे कितीही आरोप केले तरी त्याच्यामुळे मातोश्रीची प्रतिमा खराब होणार नाही, त्यांच्या विश्वासार्हतेला मात्र तडा गेला आहे. कारण हे आरोप त्यांनी करायचे होते तर अगोदरच करायचे होते. आता मी तुम्हाला सांगतो की मुळात ही मुलाखत देताना ही मुलाखत पूर्ण राजकीय केली गेली. मुळात त्या हे वक्तव्य करत संयोजकांनी नापसंती व्यक्त केली. आता ही सुद्धा पद्धत आहे की तुम्ही बोला, हवं ते बोला, मग आम्ही नापसंती व्यक्त करू. आता त्या व्यासपीठाचा उपयोग तर करून झाला, नापसंती व्यक्त करायला त्याचा निषेध करायला काय जातं? म्हणजे बघा की संतोष देशमुखांच्या संबंधी, त्यांच्या हत्येसंबंधीचा ठराव मांडायला ज्या व्यासपीठामधून ज्या तो ठराव मांडायला या साहित्य महामंडळाचा विरोध, पण किंवा सोमनाथ सूर्यवंशीच्या बाबत सुद्धा निषेध किंवा कडक शब्द वापरायला किंवा नकोच ते भानगड, ते चालत होते ना. पण हे बोलायला परवानगी आहे साहित्य महामंडळाची, संयोजकांनी सुद्धा परवानगी दिली. तिथे येऊन संयोजकांनी सांगायला पाहिजे होतं किंवा मी असतो हे मुलाखत ज्या घेणार त्यांनी सांगायला पाहिजे होतं, अरे ही जागा नाही आहे, हे चुकीचं बोलताय तुम्ही, इथे ही बोलण्याची जागा नाही आहे. उद्या साहित्य संमेलनाच्या व्यासपीठाचा आरोप कोणीही आता याच्या पुढच्या काळात कोणीही करू शकेल कसाही, त्यामुळे हे संपूर्ण चुकीचं झालं. आणि नीलमताई असं म्हणाल्या की अरे मला हे अगोदर सगळं कळालं असतं की मुख्यतः राजकीय मुलाखत असती तर मी यांचा अगोदर आणखीन गुणगौरव केला असता एकनाथ शिंदेंचा, असं ते म्हणाले. आता याला काय म्हणायचं? नीलमताई यांच्यासारख्या, neelam gorhe यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्या, उपसभापती, त्यांनी सत्तेच्या बाजूने इतकं झुकावं, ज्या सामाजिक चळवळीतून आल्या, सत्तेसाठी खुर्चीसाठी त्या माणसाची चमचेगिरी करावं असं त्यांना का वाटतंय? आणि आता उद्धवजींबरोबर असतात त्यांची तारीफ करायची, बाळासाहेबांबरोबर असतात त्यांची तारीफ करायची, प्रकाश आंबेडकरांबरोबर असेल त्यांची तारीफ करायची, शरद पवारांबरोबर असताना त्यांची तारीफ करायची आणि मग पुढे कूच करायचं. हे काय आहे? हा संधी साधूपणा आहे, कृतज्ञपणा आहे. आणि म्हणून याच्या पुढे तरी नीलमताई गोऱ्हे यांनी काळजी घेतली पाहिजे. त्यांनी हा दगड फेकल्यामुळे मातोश्रीची एकही काच फुटणार नाही.
पण त्यांच्या स्वतःच्या नीलमताई गोऱ्हे यांच्या उपसभापती म्हणून आणि नेत्या म्हणून त्यांच्या विश्वासार्हतेला तडा जाईल, तडा गेलाच आहे. मी पुन्हा पुन्हा सांगतोय, आरोप करायचा होता त्यांनी अगोदरच करायला पाहिजे होता, जेव्हा त्या उद्धव ठाकरे यांच्या पक्षात होत्या की मी मर्सिडीज गाड्या दिल्या जात आहेत, मी या पक्षामध्ये पक्षाचा त्याग करते, मला हे रुचत नाही आणि मर्सिडीज गाडीच्या पावत्या दाखवा असं sanjayraut म्हणाले, त्यात चुकलं काय? त्यामुळे वाटेल ते असे आरोप केले तर ते खपवून घेतले जाणार नाहीत आणि त्याप्रमाणे उद्धव ठाकरे यांचा पक्ष रस्त्यावर उतरला. पण या सगळ्यामधून चर्चेतून लोकांचे महत्त्वाचे मुद्दे निसटत आहेत, भलत्याच मुद्द्यांवर चर्चा करावी लागते, हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. इथेच थांबण्यापूर्वी Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून सबस्क्राईब करा. Thank you.